maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड शहरात मागील चोवीस तासात एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर एवढ्या विक्रमी पावसाची नोंद झाली. पुणे जिल्ह्यातील इतर भागात देखील मुसळधार पाऊस पडला आहे. लवासा येथे सर्वात जास्त चारशे त्रेपन्न पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्या खालोखाल लोणावळा येथे तीनशे बावीस पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यापाठोपाठ चिंचवड येथे एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर आणि तळेगाव येथे एकशे सदुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली. दमदार पावसामुळे पिंपरी चिंचवड शहरातील काही भागात मोठ्या प्रमाणात पाणी तुंबलंय. आज देखील हवामान वेधशाळेने पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरासाठी रेड अलर्ट जारी केल्याने पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे ग्रामीण भागातील शाळांना एक दिवसाची सुट्टी जाहीर केली आहे. काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पिंपरी चिंचवड शहरातील वल्लभनगर येथील तुकारामनगरकडे जाणाऱ्या अंडरपास रोडवर आणि एस टी स्टँडमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी तुंबले. पाणी तुंबल्याने पिंपरी चिंचवड शहरातील जनजीवन विस्कळीत झाले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.